मित्रांनो, बांगलादेश कांदा निर्यातीसंदर्भात महत्त्वाचा असा अपडेट आत्ता दोन मिनिटापूर्वी उपलब्ध झालेला आहे. मित्रांनो, काय आहे हे अपडेट आपण थोडक्यात जाणून घेऊयात अगदी दोन मिनिटात. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी व्हिडिओ बनवण्याचा आणि माहिती देण्याचं काम करतो. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर तुमच्या मित्रापर्यंत ही महत्त्वपूर्ण माहिती शेअर नक्की करा. मित्रांनो, काय आहे माहिती आपण थोडक्यात जाणून घेऊयात. मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी भारत दिघोळे कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत, यांच्या माध्यमातून हे अपडेट दिलेलं आहे की सध्या बाजारभाव बा महाराष्ट्रातच नाही तर भारतातसुद्धा हजार अकराशे रुपयेवरती मार्केट आलं आहे. बाजारभाव शेतकऱ्याला उप म्हणावा असं मिळत नाही आहे, त्याचा उत्पादन खर्चही निघत नाही आहे आणि त्यासाठी निर्यात होणे आवश्यक होतं. यासाठी लोकसभेमध्ये नाशिक दिंडोरीचे खासदार श भास्कर भगरे व धुळे येथील खासदार शोभा बच्चाव व मित्रांनो विविध खासदारांच्या माध्यमातून आणि विधानसभेमध्ये मागणी केली जात होती की कांदा निर्यातीसंदर्भात आणि कांदा धोरणासंदर्भात शेतकऱ्यांसाठी सरकारने काहीतरी पाऊल उचलावं. तर मित्रांनो, आणि वारंवार शेतकरीसुद्धा तक्रार करत होते की कांद्याला बाजारभाव मिळत नाही आहे आणि लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून केलेल्या तक्रारी. आणि मित्रांनो, काल परवाच आपण माहिती घेतली की जे निर्यात असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत, निर्यातदार आहेत विकास सिंग, यांच्या माध्यमातून सुद्धा केंद्रीय मंत्रिमंडळात वारंवार भेट देऊन त्यांनी निर्यातीसंदर्भात माहिती दिली. मित्रांनो, काय आहे माहिती थोडक्यात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मित्रांनो, सध्या बांगलादेश येथे कांद्याचा बाजारभाव जो आहे तो वाढलेला आहे आणि तिथं किमती नियंत्रण ठेवणं अशक्य झालं आहे. त्यासाठी कांदा उत्पादक शेतकरी स शेतकऱ्यांसाठी हे ब्रेकिंग न्यूजच म्हटली पाहिजे, कारण बांगलादेश सरकारकडून भारतीय कांदा आयात करण्यासाठी हालचालीही बांगलादेशमध्ये सध्या सुरू झालेल्या आहेत. देशामध्ये कांद्याचे बाजारभाव जे आहे ते वाढल्यामुळे बांगलादेश ग्राहक संरक्षण मंत्रालयामध्ये सध्या चर्चा सुरू सुरू आहे आणि त्यांनी ॲक्शन मोडवर येऊन चर्चा करण्यासंदर्भात एक बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि लवकरच अधिकृत निर्णय घेण्यात येणार असल्याची माहितीही शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून याविषयी जर माहिती निर्यातीसंदर्भात तारीख जाहीर झाल्यानंतर लवकरच पुढील अपडेट येण्याची श जास्त शक्यता असल्याची माहिती कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. मित्रांनो, आपला कांदा हा जर चांगला असेल, टिकत असेल तर ठेवा आणि टप्प्याटप्प्याने विकत राहा आणि जर टिकत नसेल तर विकून टाका, असे आपण वारंवार माहिती देतो. मित्रांनो, भेटूयात पुन्हा नवीन माहितीसह नवीन अपडेट आल्यानंतर. धन्यवाद.